अरे लढेंगे, जीतेंगे. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
एक मराठा! आरक्षणाच्या हक्काचं, आरक्षणाच्या हक्काचं कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? लढेंगे, जीतेंगे. लढेंगे, जीतेंगे. जय जिजाऊ! जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज
मराठ्यांना ओबीसी जेणेकरून चळवळीमध्ये काम करणाऱ्या समाज बांधवांना अजून हुरूप येईल आणि असे एक नाही 100 पिक्चर असे आले तरी समाजावरचे ते पिक्चर पडणार नाहीत, तर मराठ्यांनी चालवणार हा एकीची वज्रमुठ या ठिकाणी घेणार आहोत. आणि या चित्रपटाचा आस्वाद घेऊन येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या चळवळी बाबतीमध्ये मग ते कादंबरी असेल, पुस्तक असेल किंवा चित्रपट असेल, ही प्रत्येक गोष्ट डोक्यावर घेतल्या जाईल हा विश्वास तुम्हाला आम्हाला या ठिकाणी संपादन करायचा आहे. आणि हा चित्रपट अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये बघून या ठिकाणी आपल्याला नारे देत अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील आणि जरांगे पाटील आणि स्वर्गीय देवीदासजी, प्राध्यापक देवीदासजी वडजे साहेब या सगळ्यांचं स्मरण करून मराठा आरक्षण चळवळीला या ठिकाणी आपल्याला आदरांजली वाहत जयघोष आणि नारे करत हा चित्रपट पाहायचा आहे. एवढ्या ठिकाणी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो आणि आजच्या आयोजकांना विनंती करतो, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आजच्या या चित्रपटाची सुरुवात करावी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा! लाख मराठा! लढेंगे, जीतेंगे! हम सब लढेंगे! लढेंगे, जीतेंगे! हम सब लढेंगे!
थोडं थोडं मागे व्हा प्लीज.
एक मराठा! लढेंगे, जीतेंगे!
तुला तुमच्याकडून दाखवण्यात आलेल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना व मराठा समाजांना एवढंच आवाहन करेल की अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील व मराठा समाजाचे पूर्ण नेते जरांगे पाटील असतील, यांनी हा चित्रपटातून दाखवलेला आहे की मराठा आरक्षण काय असतं आणि समोरची दिशा आपली काय आहे. तर मी मराठा समाजाला एवढंच आवाहन करेल की जेवढी जास्त होतील तेवढे मराठा समाजाला हा पिक्चर बघला पाहिजे.
आज तुमच्यातर्फे शो दाखवण्यात आला.
छावा संघटनेकडून हा शो दाखवलेला आहे आणि अजून बी एक दोन ऑडिओ आम्ही बुक करणार आहोत उद्या किंवा परवा.
सध्या 2 दिवस.
हो, 2-3 दिवस चालू राहील अजून.
छावा संघटनेतर्फे.
छावा संघटना.
आम्ही सगळे आम्ही जरांगे पाटील आपण दाखवत आहात, काय सांगतात विचार?
मी माधवराव ताटे, अखिल भारतीय छावा जिल्हा अध्यक्ष. सर्वांना जय जिजाऊ, जय छावा. या ठिकाणी आज 50 वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, त्या जे आंदोलन झाले, जे मोर्चे झाले, ते पूर्ण या आम्ही मराठे, आम्ही जरांगे या चित्रपटातून दाखवण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्व समाजांना, सर्वांना एक विनंती करतो की हा चित्रपट सर्वांनी बघावा आणि आरक्षणासाठी काय केलेलं आहे आणि अजून काय करायचे हे याच्यातून दाखवण्यात आलेलं आहे.
बघून गरजवंत मराठ्यांचा लढा हा मराठा आरक्षणाचा चालू असलेला माननीय जरांगे दादा पाटील यांच्या समवेत अण्णासाहेब जावळे यांनी आज जे काही मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजासाठी स्वतःचे जे बलिदान दिलं त्याचं व्यर्थ न हो बलिदान म्हणण्यासारखं मराठ्यांसाठी हा लढा कायम ठेवण्यासाठी, मराठ्यांना एक करण्यासाठी हा जो अण्णासाहेब जावळेनंतर मनोजदादा जरांगे यांच्या रूपात आम्हाला आज अखंड मराठा समाज एक झाला आहे. आणि आज आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट दाखवण्यासाठी माननीय माधवदादा ताटे व नितीन गिरडे, छावाचे जे काही संघटनेच्या लोकांनी हा चित्रपट दाखवला आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते व त्याचबद्दल हे चित्रपट सर्वांनी बघावं आणि जे काही राजकारणासाठी ओबीसी समाज मराठा समाजामध्ये जो काही तेढ निर्माण झाला आहे ते न होऊ देता त्यामध्ये मराठा आरक्षणासाठी समाविष्ट करावे, हेच मी आज रोजी सांगू इच्छिते.